पोलीस मित्र संघटनेने राज्यात आघाडीला पाठिंबा दिलाय. पोलीस मित्र संघटनेचा पाठिंबा हा देशात आणि राज्यात सत्तांतर घडवून आणल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. पोलीस मित्र संघटनेकडून मावळ आणि शिरूर या दोन लोकसभा मतदारसंघात पाठिंबा देण्यासाठी आयोजित मेळाव्यात अजित पवार बोलत होते. कर्जत तालुक्यातील मार्केवाडी येथील मयुरेश मंगल कार्यालयात पोलीस मित्र संघटनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अजित पवार यांच्यासह पोलीस मित्र संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष चौधरी, कर्जतचे आमदार सुरेश लाड, शहापूरचे आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ यांच्यासह पोलीस मित्र संघटनेचे प्रदेश अध्यक्ष उत्तमराव गायकवाड, संभाजी बारणे, हनुमंत ओव्हाळ, प्रदेश कार्याध्यक्ष विनोद सकपाळ, रायगड जिल्हा अध्यक्ष किशोर शितोळे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष दशरथ मुने, जिल्हा सचिव रमेश कदम, जिल्हा संघटक अनिल भोसले, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे, बेबी काफरे, विलास शिर्के, कृष्णा पवार, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गणेश पवार आदी प्रमुख उपस्थित होते. सुरुवातीला जिल्हा अध्यक्ष किशोर शितोळे यांनी प्रास्ताविक केलं आणि नंतर बोलताना राष्ट्रीय अध्यक्ष संतोष चौधरी यांनी राज्यात आमच्या संघटनेने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीला पाठिंबा दिला आहे, ज्यात मावळ आणि शिरूर या दोन लोकसभा मतदारसंघात आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी हा मेळावा असल्याचं जाहीर केलं. पोलीस मित्र संघटनेचा हा पाठिंबा केवळ लोकसभा निवडणुकीसाठी नाही, तर काहीच महिन्यांनी राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी देखील कायम राहील, असा विश्वासही त्यावेळी व्यक्त केला.
त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या करता आम्ही आमचं सर्वस्व त्या ठिकाणी पणाला लावू, अशा प्रकारचा विश्वास या पोलीस मित्र संघटनेच्या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी व्यक्त करतोय. आज महाराष्ट्र दुष्काळामध्ये होरपळतोय. आपण थोडंसं कोकणच्या भागामध्ये आहोत, परंतु याही भागामध्ये पाण्याची कमतरता आहे. माणसांना प्यायला पाणी नाही, जनावरांना प्यायला पाणी नाही, टँकर देत नाही, जनावरांच्या छावण्या सुरू करत नाही, रोजगार हमीची कामं सुरू करत नाही. त्या अडचणीमध्ये असणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला कर्जमाफी करायला पाहिजे, ती करत नाही. गरीबाला वेगवेगळ्या प्रकारे मदत करायला पाहिजे, ती पण मदत हे सरकार करत नाही. आकडे मात्र करोडो रुपयाचं सांगतं, प्रत्यक्षात कृती मात्र शून्य आहे. वर्षापूर्वी याच राजसाहेब ठाकरेंनी त्यांना पाठिंबा दिला होता, कारण त्यांना वाटलं होतं की हे सरकार खूप काही चांगलं करेल. पण आता त्यांनाच वाटायला लागलं की नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना बाजूला केल्याशिवाय देशाच्या 136 कोटी जनतेला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मदत होऊ शकत नाही. आणि म्हणून अनेक जण त्यांच्या विरोधात एकेकाळी बरोबर असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी मागच्या वेळेस त्यांच्या बरोबर होते, राज ठाकरे त्यांच्या बरोबर होते, अनेक लोक त्यांच्या बरोबर होते, व्यापाऱ्यांनी त्यांना उचलून धरलं. आज व्यापाऱ्यांची काय अवस्था? आता मला संतोष चौधरी सांगत होते की दादा, ते पिंपरी चिंचवडच्या वाकडच्या परिसरात राहतात. ते म्हणले की व्यापारी, मध्यम व्यापारी, छोटा व्यापारी, मोठा व्यापारी, सगळेजण वैतागले.
या ठिकाणी पार्थ पवार यांना पाठिंबा देण्याचं कारण असं होतं, आज आमचा संघटनेचा मेळावा होता आणि ह्या मेळाव्यामध्ये आमचा सगळ्या कार्यकर्त्यांचं ठरलं होतं की ह्या भागाचा जर विकास करायचा असेल तर एक चांगला उमेदवार, एक चांगला अभ्यासू घरातला माणूस जर या ठिकाणी आला आणि त्यांच्या मागे अजित पवार आणि शरद पवार साहेबांची ताकद त्याच्या मागे उभी आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना धरून पार्थ पवार साहेबांनी जरी काम नाही केलं तरी आम्ही दादाकडे जाऊ, दादांनी नाही केलं तर पवार साहेब आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी विचार करून आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी पार्थ पवार यांना पोलीस मित्र संघटनेचा जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि ते निवडून आणण्यासाठी आम्ही दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करणार, आम्ही थांबणार नाही आणि जवळपास 1 लाखाच्या मताने आम्ही पार्थ पवार यांना विजय करणार या ठिकाणी.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.